तालुका, जिल्हा, राज्यच नव्हे तर राष्ट्रीय नेते आहेत. एवढी मोठी ओळख असताना सुद्धा त्यांची जनसामान्यांशी नाळ जुळलेली आहे. आदरणीय अंबादासजी बनकर साहेबांनी प्रचारादरम्यान सांगितलं की कुणीही एका दमात भुजबळ साहेबांची विकास कामे सांगून दाखवावीत. मी त्याही पुढे सांगतो, एकावर एक लावून 11 वेळेस दम घेतला तरी भुजबळ साहेबांची विकास कामे सांगितली जाऊ शकत नाही. एवढी मोठी भुजबळ साहेबांची विकास कामे आहे आणि ही निवडणूक ही फक्त विकासाच्याच मुद्द्यावर होणार आहे आणि लोक भुजबळ साहेबांना एक नंबरच्या निशाणीवर मतदान करून एक नंबरच्या मताने निवडून देणार आहे.
पक्षाकडून तरी बोलू शकत, पण जो आपल्या येवल्या तालुक्याला जे आमदार लाभलेले, आपले नामदार, आमदार नाही नामदार आहे, ह्या ह्या आमदारांमध्ये कमीत कमी आपले जे भुजबळ साहेब आहे यांच्यात 20 आमदारांची ताकद असलेला आपल्याला नामदार मिळालेला आहे. हे आपले भाग्य आहे. मी पक्ष म्हणून बोलणार नाही, पण आपल्याला जो नेता लाभलेला आहे तो खूप हेवीवेट नेता आहे आणि असा नेता आपण गमवणे म्हणजे आपल्या पायावर दगड टाकून घेणे. विचारा अजून.
त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असणार?
आता आमदारांच्या अपेक्षा तर ठीक आहे, आपण नंतर बोलू त्याच्यावर, पण आमचा जो आमदार आहे आताचा स्टँडिंग आमदार, त्यांनी इतके कामं केलेले तर त्याला तोड नाही. आणि महाराष्ट्रामध्ये एकदम म्हणजे ग्रीन सिटी नाशिक नंतर तर आमचा आता येवलाच लागणार आहे, आम्हाला गॅरंटी.
अजून पुढे चालून काय आपली अपेक्षा आहे बा, आमदारांनी असे कामं केले पाहिजे आपल्यासाठी, अजून काय प्रलंबित काम आहे?
आम्हाला तर असं वाटतं आता प्रलंबित कामं काही डोळ्यासमोर दिसणार आणि जे जे असतील ते आम्ही आमच्या आमदार साहेबाला सांगतो. आता तर आम्हाला असं आहे का डायरेक्ट साहेबांनी सांगितले का असेल आमच्या कानावर सांगा. सर्वसामान्य माणसांची जी आहे तर कोणाच्या थ्रू जाऊन साहेबांना भेटायची गरज नाही, डायरेक्टली जाऊन साहेबाला भेटा, काम झालं.
का डोंगरगाव कालवा पूर्णपणे करून डोंगरगावला पाणी आणलं आणि गेल्या 20 वर्षापासून आम्ही साहेबांना 50,000 लीड आमच्या भागामधून देतो. तर साहेबाच्या एक गोष्ट थोडीशी चुकली, त्या गोष्टीच्या चुकीचीमुळे थोडं आम्हाला त्रास होऊ राहिला कार्यकर्ते. हे साहेबाच्या लक्षात नाही, बघ थोडं चुकलं. अहो चुकीची माफी काय आम्ही लगेच असं नाही, पण मग ते चुकल्यामुळे आम्हाला कार्यकर्त्याला त्रास होऊ राहिला आणि त्या त्रासामधून साहेबाला आम्ही भरपूर लीड कमी पडणार आहे यावेळेस. लीड एकूण 50-60 हजाराचं लीड राहणार नाही, पण साहेबाला निवडून निश्चित आणणार आहे. ही काळी दगडावरची रेष. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे भुजबळ साहेब काम करतील अशी कुठे कोणताही नेता करू शकणार नाही. एवढ्यामधला कोणी निवडून आता भुजबळ साहेबच टक्केवारी निवडून येतील ही मी ग्वाही देतो.
वार्ताहर बंधूंनी ज्यावेळेस मला जो प्रश्न विचारला आहे, मी सर्वसाधारण शेतकरी आहे, शेतमजूर आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही दिलेली, त्या लोकशाहीमध्ये लोकांसाठी करणारा लोकप्रतिनिधी असावा म्हणून नामदार भुजबळ साहेब या येवल्या तालुक्यामध्ये 2004 पासून आले, तर आतापर्यंत गोरगरीब जनतेची इतकी कामं केली का प्रमाणाच्या बाहेर कामं करून नामदार भुजबळ साहेबांनी पाचव्यांदा निवडणूक लढतायत. अर्थात येवलेकरांनी त्यांना बिनविरोध द्यायला पाहिजे होतं, पण पक्षाला विरोध असल्याशिवाय घटनेने जे काही लिहिलेलं आहे, म्हणून या ठिकाणी भुजबळ साहेबांना मताधिक्याने निवडून देऊन ज्या गोरगरिबांच्या, आदिवासींचा, दलितांचा, बौद्धांचा आणि सवर्णवाद्यांचा, सर्व मुस्लिमांचा भुजबळ साहेबांनी या लासलगाव येवला मतदारसंघामध्ये नको तो एवढा भरभरून विकास केलेला आहे. आणि पुणेगाव दरसवाडीचं पाणी डोंगरगाव पोहोच कालव्यात जो वायदा दिला त्या साहेबांनी त्या वायद्याची पूर्तता या येवलेकरांना दिलेली. राहिलेले पुढचे रोटेशनसाठी भुजबळ साहेबांनी लाखोच्या संख्येने आम्ही शेतकरी बांधव जातीपातीचा कुठलाही विषय न घेता लाखोच्या संख्येने निवडून देऊ एवढीच अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय श्रीराम, जय ज्योती, जय क्रांती.
आमदार कसा असावा? ज्याप्रमाणे कोकणामध्ये हापूस आंबा आहे, आंब्यांना ऊत आला पण सर्वात श्रेष्ठ हापूस आंबा, त्याप्रमाणे आमदारांना महाराष्ट्रात ऊत आला पण भुजबळची साहेबांची बरोबरी एकही करू शकत नाही. त्याचं एकमेव कारण भुजबळ साहेब हे उपमुख्यमंत्री आणि गेल्या 40-45 वर्षापासून आमदार आणि मंत्री पदावर आहे. त्यांना सर्व टेबल खुर्च्या माहिती आहे. नवीन आमदाराला प्रकरण मंजूर करायला आता 4-4 महिने लागतात, पण साहेबांचा इथून फोन फिरवला तर फाईल बाहेर येते आणि प्रकरण मंजूर होती. म्हणून एकच आमदार असावा तर भुजबळ साहेबांसारखा. एकच पर्व भुजबळ साहेब काही सर्व.
बघून आपल्या सर्वांच्या लक्षात आलेलं असेल, पुन्हा काही सांगायची आवश्यकता मला तरी वाटत नाही. भुजबळ साहेब हे असं नेतृत्व आहे जिथं आहे तिथं दगडात सोनं करेल आणि आमदार पाहिजे तर भुजबळ साहेबांसारखाच पाहिजे. आणि नक्कीच महायुतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या गटाचे भुजबळ साहेब मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास आम्ही व्यक्त करतो.
बोला ना, आमदार कसा असावा, त्यांच्याकडे तुमची काय अपेक्षा आहे?
आमदार कसा असावा? आमदार असावा तर भुजबळ साहेबांसारखा असावा. भुजबळ साहेब म्हणजे विकास पुरुष. साहेबांचा पक्ष विकास, साहेबांची जात विकास, साहेबांचा प्रत्येक गोष्टीत विकास असतो. साहेब कधीच जातपात हे करत नाही. साहेबांना फक्त विकास अपेक्षित आहे आणि साहेब त्या दृष्टिकोनातून बघत असतात. त्याच्यामुळे आमदार असावा तो भुजबळ साहेबांसारखा असावा. भुजबळ साहेबांचा.
लाडक्या बहिणीची योजना जी चालू केली, या लाडक्या बहिणीच्या योजनेपासून आपणास काय काय लाभ मिळाले?
असे लाभ भेटले का 1500 रुपयापासून तर 7,500-7,000 महिलाला आले. महिला खुश आहे साहेबावर आणि असा वजनदार नेता आपल्या येवल्यात कोणी होणार नाही. आणि साहेबाची विकासाची पावती होईल. साहेब एक नंबर निवडून येणार आहे 1 लाख मताने. त्याची आम्ही काही हे करत नाही, पण साहेबाचा विकास, साहेबाचे काम, पाणी, महिलांची सोय, शौचालय, दवाखाना हा साहेबांनी खरंच करेल आणि रोड, म्हणून या महिला सर्व खुश आहे. आणि साहेबांनी एक परत इतकं मोठं काम केलं का आज महिलाला 1500 रुपये महिना दिला आणि महिला एकदम खुश आहे. ज्या गरीब असताना त्यांचे घर चालले, त्यांना कधी माहीत नव्हतं <clears throat> का हे बँक कुठे दाखले काढावा, कुठे काय करावा. आता साहेबामुळे सर्व माहीत झालं. महिला म्हणजे टणटणीत आहे आणि साहेबासारखा नेता पाहिजे. भुजबळ साहेब आगे बढो.
विकास कोणीच केलेला नाही. जे साहेबांनी दवाखाने बांधले, सिटी स्कॅनचं मशीन आणलं, रस्तेच बांधले, असं काम कोणीच नाही केलेलं आहे. आम्हाला साहेबच पाहिजे, साहेबांचाच विजय हो.
अजून आमदारकडून आपली काय काय अपेक्षा आहे की जेणेकरून
त्यांनी आता एवढे योजना काढले सगळे काही, अजून आम्हाला अपेक्षा आहे, साहेब नक्की करते, आम्हाला त्यांच्यावर भरोसा आहे. असा कोणता नेता करू शकत नाही. भुजबळ साहेब सारखी जागा कोणी घेऊ शकत नाही.
अत्यंत अनुभवी आणि दीर्घ मुदतीने विधिमंडळात बसणारा आमदार असावा आणि त्यांनी प्रश्न समजून घेणे, योजना तयार करणे आणि जनतेपुढे त्या सादर करून त्या सोडवणुकीचा प्रयत्न करणे असा आमदार.
योजना चालू होना, ये योजना हमारे को चालू होना, दवा गोली के वास्ते उतना ही काम
के वास्ते हमारे भाई बहुत
ऐसा।
गोरगरिबासाठी खूप चांगले कामं केलेले, पण लोकांना त्याची काही थोडीशी काही जाण ठेवून साहेबांना 100% त्यांनी मतदान करावं. का की आज आपल्या तालुक्यामध्ये भरपूर काही विकास झालेला आहे. आज मी आज सकाळी आज मी बाहेरगावी गेलो होतो, पण मला असं नक्कीच कळलं, मी तिथं सुद्धा विचारलं की नाही बाबा रे, काय झालं, ते म्हणे आज तुमचं नाव तर दिल्लीमध्ये सुद्धा आहे. हेच
अपेक्षा.
उमेदवार हा कार्यक्षम असावा आणि त्याच्याबरोबर काम करण्याची क्षमता आणि विकासाचा दृष्टिकोन या दोन्हीची जर सांगड असली तर तो त्या मतदारसंघाचा विकास निश्चितपणे करू शकेल. आणि सर्वसाधारणपणे उमेदवार हा असा असला पाहिजे की ज्याने जन आंदोलनातून आपलं नेतृत्व साकारलेलं आहे. ज्यांना आंदोलनातून जो नेतृत्व साकारतो त्याला सगळ्या परिस्थितीत जाणीव असते, सगळ्या अडचणी माहिती असतात आणि या सगळ्याचा परिपाक म्हणजे मग कुठल्या डिपार्टमेंटचा फंड
आपल्या मतदारसंघाकडे डायव्हर्ट करायचा, त्याच्या जाणीवा, याची माहिती ही मग त्या माध्यमातून आपोआपच मिळते. अशा पद्धतीचा उमेदवार असला पाहिजे.
पहले तो मैं ऐसा बोलना चाहूँगा, क्या भुजबल साहब के बारे में जो लोग अभी जो जैसे लोगों के इसमें जैसे अफवाह फैला रहे, क्या भुजबल साहब ने क्या विकास करे, विकास की ये जो पावती आज जो प्रचार जो रैली निकाले लिए, ये प्रचार पावती जो है, ये पावती है जो लोगों को बताने के लिए क्या भुजबल साहब ने क्या विकास करे करके। और ज़्यादा तो मैं कुछ नहीं बोलूँगा, भुजबल साहब ने कुछ नहीं भी करे ना तो भी जनता उनके पीछे खड़े लिए। ये जैसा है लोगों का जो बोलने का काम है, क्या भुजबल साहब ने क्या करे क्या करे नहीं करे। आज तुम सरकारी दवाखाने के अंदर जाओ और जो वो क्या बोलते हैं, कोता मशीन, CT scan machine, वो MRI का मशीन जो लाया है, आज इसको 2500 3600 रुपये लगते हैं गांव के अंदर। जब प्राइवेट दवाखाने के अंदर अपन जब जाते तो ये 5 कोटी का जो मशीन है, तो ये मशीन जो है येवला सरकारी दवाखाने के अंदर सामने बिठाए लाके, तो ऐसा काम किसने करा? इसके पहले भी लोग 10-10 साल जो आमदार थे सब थे, किसने काम करा ऐसा? भुजबल साहब ने काम करे आज, ठीक है, जनता है, जनता जो बोलेंगी जनता के पीछे पूरी पब्लिक कर रही थी। ज़्यादा तो कुछ नहीं है, मगर भुजबल साहब का जो विकास है, ये जो आज जो प्रचार जो रैली थी, ये उनकी जो रैली का जो है, ये मैं बोलूँगा कि ये उनकी प्रचार पावती है और इसके बेस के ऊपर भुजबल साहब कम से कम 60,000 लीड से निवड़ के आएंगे।
की जर भुजबळ साहेबांना मतदाराने मत नाही दिलं तर 10 वर्ष मागं जाईल, मागं रिवर्स जावं लागेल ना, आणि हे सगळे उद्योग धंदे हे डायरेक्ट बंद पडून जातील. त्याच्यामुळे नागरिकांना माझी विनंती आहे की बा साहेबांना मतदान करावं. येवलेकरांनी भरभरून मतदान देणारच आहे. आणि सर्वांना मी प्रचाराला गेलो त्यावेळेस मी भारमला गेलो, सायगावला गेलो, कातरणीला गेलो, विखरणीला गेलो, मुखेड फाटा, जळूक या ठिकाणी मी प्रचार करत असताना मला त्या जुन्या म्हाताऱ्या काय म्हणल्या का आपल्या येवल्या तालुक्यामध्ये 20 वर्षापासून विकास ही जात आली आहे, तिथं जातपात नाही. त्या मराठी समाजाच्या माता मावल्या होत्या, त्यामुळे आपल्याला फक्त विकास पाहिजे, आपल्याला जातपात नाही. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. झाला.
आमचा 40 वर्षाचा संघर्ष, मांजरपाड्याचा संघर्ष हा पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात चालू होता. जवळजवळ 45 ते 60-50 गावांचा हा प्रश्न होता पाण्याचा. आमदार भुजबळ साहेबांनी मांजरपाड्यासाठी भगीरथ प्रयत्न करून पश्चिमेकडे वाहून जाणारं पाणी आमच्या येवल्याला, उत्तर पूर्व भागाला वरदान ठरणारं ते पाणी त्यांनी अत्यंत मेहनतीने आणि कष्टाने आमच्या येवला तालुक्याला मिळवून दिलं आहे. आणि साहेबांनी आम्हाला परत आश्वासन दिलं आहे ती पश्चिमेकडे वाहून जाणारं 7.5 TMC पाणी म्हणजे आपलं करंजवन धरण आणि वाघाड धरण या दोघांचं जेवढं पाणी आहे तेवढंच प्रचंड पाणी परत उत्तर पूर्व भागासाठी भुजबळ साहेब आम्हाला मिळवून देणार आहे. आणि म्हणूनच आम्ही उत्तर पूर्व तालुक्यातील शेतकरी भाऊ आम्ही साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत. येत्या 20 तारखेला आम्ही साहेबांना आमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी महाराष्ट्राच्या सदनामध्ये प्रचंड मताने निवडून देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फतवा जो निकला है, उन्होंने जो जो जैसा निकाले थे जो मौलाना लोगों ने, इससे कोई किसको कुछ फर्क नहीं गिरता। लोग काम देखते हैं, भुजबल साहब का काम जो है, काम के पीछे जो है वो जनता जो है काम देख के भुजबल साहब को मतदान करेंगे। बाकी किसको देखे कोई ना कोई पक्ष है भुजबल साहब का, ना कोई पक्ष देखते हैं ना कुछ नहीं। सिर्फ भुजबल साहब एक ऐसे एक में आदमी है, इनके चेहरे को देख के और इनके काम को देख के जो जनता है ये इनको मतदान करती।
तालुक्यामध्ये जे भुजबळ साहेब या मतदारसंघामध्ये 2004 पासून प्रतिनिधित्व करतात. आता आमचा सर्व शेतकरी बांधव जो आहे, आमच्या शेतकरी बांधवांसाठी भुजबळ साहेबांनी मागच्या वर्षी हा तालुका दुष्काळी जाहीर केला. त्याच्यामध्ये आमचे पिकं जवळजवळ 100% आलेले होते, तरी आम्हा शेतकरी लोकांना आम्हाला दुष्काळ जाहीर झाल्यामुळं दुष्काळ निधी मिळाला आणि 1 रुपयामध्ये जो आमच्या शेतकरी लोकांनी जो विमा काढला होता 2023चा, त्याच्या बदल्यामध्ये आम्हाला मागच्या पंधरवाड्यामध्ये जवळजवळ 146 कोटी रुपये या मतदारसंघामध्ये भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आले. त्याच्यामुळं आमचे सगळे शेतकरी लोक त्यांच्यावरती खुश आहे. आता भुजबळ साहेबांचं काम जर सांगायचं जर ठरलं तर तुम्हाला सांगतो, या ठिकाणी गोरगरिबांसाठी त्यांनी ज्या डिलेव्हरीसाठी अवघड डिलेव्हरी किंवा काही CT scan वगैरे जर करायचा असला तर बऱ्याचशा लोकांना, गोरगरिबांना नाशिकला, कोणाला शिर्डीला जावं लागत होतं. पण भुजबळ साहेबांनी प्रयत्न करून या उपजिल्हा रुग्णालयासारखं या ठिकाणी जे पहिलं 50 खाटाचं होतं ते आता 100 खाटाचं केलं आणि त्या ठिकाणी 5 कोटी रुपयाचं CT scanning बसवलं. त्या ठिकाणी गोरगरिबाला फक्त आधार कार्ड दाखवलं की त्याच्यावर त्याचं स्कॅनिंग तिथं 5,000 रुपये लागत आहे, 4,500 रुपये ते स्कॅनिंग होऊन जातं. ते त्याच्यामुळे ते आमचं आता मोफत व्हायला लागलं. त्याच्यामुळे साहेबांच्या या तालुक्याच्या विकासासाठी आम्हाला फार काय तालुक्याला गरज आहे. आणि 2004 पूर्वी जर हा तालुका जर पाहिला तर तो भयंकर असा दुष्काळी होता. त्याच्यामुळे भुजबळ साहेब जेव्हा या 2004 सालापासून या मतदारसंघामध्ये आलं, त्यांनी मांजरपाड्यासारखं काम आणलं. त्यांनी तुम्हाला सांगतो, 2004 पूर्वी आम्ही सर्व शिवसेनेमध्ये होतो. त्यावेळेस आम्ही कल्याणराव पाटील या तालुक्याचे आमदार होते. सगळ्यांना असं वाटत होतं की शिवसृष्टीचं काम या पुतळा या ठिकाणी चौफुलीवर व्हावा, परंतु जागा नव्हती, त्या पद्धतीचं नेतृत्व नव्हतं. आणि हा भुजबळ साहेब हेवीवेट नेता असल्यामुळे त्यांनी तिथं जुनी पंचायत समिती ही 4 एकर जागेची, त्या जागेवरती शिवसृष्टी असं भव्य आणि